नमस्कार, मी नवनाथ गुरव आणि आपण पाहताय Samarthan Live. 41 इमारतींचं प्रकरण आणि ईडीची कारवाई या संदर्भात राज्यपटलावर आणि संपूर्ण palghar जिल्ह्यात ईडीची सध्या चर्चा सुरू आहे. vasai virar महापालिका क्षेत्रामध्ये तर बिल्डरांच्या घरी सुतक असल्यासारखी परिस्थिती आहे आणि ज्यांनी नगररचना विभागाचे उपसंचालक YS Reddy यांना सोबत घेऊन इमारतीच्या बांधकाम परवानगीच्या प्रक्रियेमध्ये घोटाळा केला आहे, किंबहुना विकास आराखड्यातील आरक्षित भूखंड ज्यांनी ज्यांनी लुटले आहेत त्या राजकीय नेत्यांच्या घरी, त्या बिल्डरांच्या घरी सध्या सुतकाचं वातावरण आहे. कोणी गेलेलं नाही, परंतु ईडीच्या कारवाईला सामोरं जावं लागेल अशी सध्या भीतीदायक परिस्थिती vasai virar महापालिकेच्या क्षेत्रातील आरक्षण लुटणाऱ्या बिल्डरांच्या घरी परिस्थिती आहे. आपण यावेळी दोन मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. YS Reddy उपसंचालक vasai virar महापालिका नगर रचना विभाग यांच्या हैदराबाद येथील निवासस्थानी जी रोख रक्कम सापडली, जे सोनं सापडलं, त्या मालमत्तेपासून, त्या YS रेड्डींच्या भविष्यातील चौकशीपासून काय निष्पन्न होईल आणि ईडी कुठपर्यंत पोचेल असा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, 41 इमारतींचं निर्माण करण्यासाठी ज्या सीताराम गुप्ताने 60 एकर जमीन लुटली त्या सीताराम गुप्ताच्या घरी 45 लाख रुपयांची रोख रक्कम सापडल्याचं चित्र आता पुढे येत आहे. आणि या अनुषंगाने सीताराम गुप्ताच्या बाबतीत पुढे काय गंभीर तपास होईल या अनुषंगाने चर्चा सुरू आहे. पहिला मुद्दा आपण सीताराम गुप्ता यांचा घेऊ. 41 इमारतीचं प्रकरण आणि त्या प्रकरणाचा सर्वात मुख्य सूत्रधार सीताराम गुप्ता. सीताराम गुप्ताच्या घरी 45 लाख रुपयाची रोख रक्कम सापडली. आता 45 लाख रुपये हे सीताराम गुप्तासाठी नगण्य आहेत, परंतु ते 45 लाख रुपये ज्या स्थितीत ईडीला सापडलेत ती अतिशय गंभीर बाब आहे. सीताराम गुप्ता यांच्या घरी एका पिलरमध्ये अक्षरशः लपवून ठेवल्याच्या स्थितीत 45 लाख रुपयांची रोख रक्कम सापडली आहे. आता सीताराम गुप्ता यांच्या घरी जसे पैसे सापडलेत तशी काही कागदपत्रही सापडलेत. ईडीच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आचोळे येथील 60 एकर जमिनीवर 41 इमारती आणि 100हून अधिक खोल्यांचं बेकायदा चाळीचं बांधकाम झाल्यानंतर किंबहुना त्या 41 इमारती आणि चाळीमधील 100हून खोल्याची विक्री झाल्यानंतर जो पैसा आला त्यातला जो पैसा सीताराम गुप्ताकडे गेला त्या पैशातून सीताराम गुप्ताने vasai virar महापालिकेच्या क्षेत्रात, vasai virar महापालिकेच्या क्षेत्राच्या बाहेर ग्रामीण परिसरात आणि palghar जिल्ह्यातील वाणगाव, डहाणू, बोईसर, palghar या परिसरात ज्या मालमत्ता सीताराम गुप्ताने खरेदी केलेल्या आहेत त्या मालमत्तांसाठी जो पैसा आला तो सीताराम गुप्ताकडे कुठून आला याचा तपास ईडीने करायला सुरुवात केल्यानंतर अतिशय गंभीर बाबी समोर येणार आहेत. त्यामुळे ईडीच्या कारवाईत सीताराम गुप्ताचं पाप आता लपून राहणार नाही हे चित्र स्पष्ट झालंय. 41 इमारतीच्या प्रकरणात ईडी जी चौकशी करते त्यातून फार एक धक्कादायक तपशील येईल आणि ईडी इतिहास घडवणारी कारवाई करील अशी शक्यता, असा आशावादी विचार वसईकर जनतेतून आता व्यक्त होतोय. दुसरा मुद्दा, नगररचना विभागाचे उपसंचालक YS Reddy यांच्या हैदराबाद येथील निवासस्थानात जे काय सोनं, रोख रक्कम सापडली आणि त्यानंतर YS Reddy यांची जी चौकशी होणार आहे ती अतिशय गंभीर आहे. YS Reddy यांनी मागील 2-2.5 वर्षात आणि त्या आधीच्या कार्यकाळात जे आरक्षित भूखंड आहेत त्या आरक्षित भूखंडावरचं आरक्षण बदलण्यासाठीचा जो प्रस्ताव तयार केला त्या प्रस्तावाच्या प्रक्रियेची जर चौकशी झाली तर आयुक्त आणि YS Reddy यांचा किमान 2000 कोटीचा घोटाळा उघडकीस येऊ शकतो. कारण YS Reddy यांचा 41 इमारतीच्या प्रकरणात काही संबंध नाही अशी भावना व्यक्त होते, परंतु ते तसं नाही. 41 इमारतीमधील गरीब कुटुंबांना बेघर होण्याची वेळ आली त्यामध्ये YS Reddy दोषी आहेतच. कारण जी दोन आरक्षणं या पटेल कंपनीच्या जमिनीवर आरक्षित होती ती आरक्षणं विकसित करण्याची जबाबदारी YS Reddy आणि आयुक्त यांचीच होती. किमान मागच्या 2 वर्षाच्या कार्यकाळात यांनी काय त्याच्यावर प्रक्रिया केली का? त्याच्या आधी YS Reddy यांनी ते आरक्षण विकसित होण्यासाठी काय प्रक्रिया केली का? तर त्याचं उत्तर आहे नाही. vasai virar महापालिकेच्या नगररचना विभागाने आतापर्यंत ज्या विकासकांना, ज्या बिल्डरांना बांधकाम परवानगी दिली त्या परवानगी प्रक्रियेतून विकास कराचा पैसा नगररचना विभागाने संकलित केला. त्या विकास कराच्या पैशातून विकास आराखड्यातील आरक्षण विकसित करायची होती, तर ती विकसित झाली का? तर त्याचं उत्तर आहे नाही. आणि तो विकास कराचा पैसा ज्या ठेकेदारासोबत आपली भागीदारी आहे, ज्या ठेकेदाराकडून आगाऊ ॲडव्हान्स लाच घेतलेली आहे किंवा ज्या ठेक्यामध्ये घोटाळा आहे आणि त्या ठेक्यातून आपल्याला मोठी रक्कम मिळते, अशा ठेक्यासाठी vasai virar महापालिकेच्या त्या त्या आयुक्तांनी विकास कराचा पैसा बेकायदेशीरपणे वापरला. आज 872 vasai virar उपप्रदेशाच्या विकास आराखड्यातील जी आरक्षणं आहेत त्यापैकी 70% आरक्षणं बाधित आहेत. ईडीने फक्त 2 आरक्षणाचा तपास सुरू केला आहे. 872 आरक्षणांपैकी 70% बाधित आरक्षणाचा तपास ईडीने जर केला तर किमान 5,000 कोटीपेक्षा काळ्या पैशाचा व्यवहार उघडकीस येईल अशी स्थिती आहे. त्यामुळे 41 इमारतींच्या प्रकरणामध्ये ईडीने जी चौकशी सुरू केली आहे त्यामध्ये किमान 5,000 कोटीचा घोटाळा उघडकीस येईल अशी शक्यता व्यक्त होत आहे. एक धक्कादायक बाब म्हणजे vasai virar महापालिकेच्या नगर रचना विभागामध्ये फक्त भ्रष्टाचारच होत होता, त्यामुळे 70% आरक्षणं बाधित झाली. नगर रचना विभागाला कधीही याचं गांभीर्य भासलं नाही की आपण काहीतरी चुकीचं करतोय. नगर रचना विभाग जेवढा जबाबदार होता तेवढाच यामध्ये सत्ताधारी पक्ष सुद्धा जबाबदार आहे. नगर रचना विभाग हा सत्ताधारी पक्षाच्या मर्जीने चालत होता, त्यामुळे आत्ता ईडीच्या चौकशीत त्यावेळचा सत्ताधारी पक्ष बहुजन विकास आघाडी हा पक्ष राजकीय पटलावर उद्ध्वस्त होईल का, अशी शक्यताही व्यक्त होत आहे. खूप जबाबदारीने बोलण्यासारखी परिस्थिती आहे, कारण ज्यावेळी नगररचना विभागामध्ये CC मंजूर झाली, नगररचना विभागामध्ये OC मंजूर झाली, त्या ज्या दिवशी CCचं सर्टिफिकेट तयार झालं, ज्या दिवशी OCचं सर्टिफिकेट तयार झालं, सेम त्याच दिवशी काही संस्थेच्या नावाने बिल्डरांचे दान करण्याचे धनादेश तयार झाले. हा एक पार्ट. झेडझेडचा जो फंड जात होता त्या फंडाचा हिशोब कुणाकडे आहे त्याचीही चौकशी आता होईल. आणि त्याआधी जे YS Reddy यांच्या मर्जीतले आर्किटेक्ट आहेत त्या आर्किटेक्टची जर चौकशी ईडीने या 15 दिवसात केली तर मात्र सत्ताधारी पक्षाचं पितळ उघडं पडणार आहे आणि काही बिल्डर, काही राजकीय नेते ज्यांचा 872 पैकी 70% आरक्षण लुटण्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग आहे, त्या बिल्डरांचा, त्या राजकीय नेत्यांचा आणि नगर रचना विभागाचा कसा संगनमताचा व्यवहार होता आणि यात काळ्या पैशाची कशी उलाढाल होत होती असं गंभीर चित्र ईडीच्या चौकशीतून पुढे येईल अशी शक्यता व्यक्त होत आहे. हैदराबादमध्ये YS Reddy यांच्या घरी फार फार तर सोनं सापडलंय, फार फार तर रोख रक्कम सापडले, परंतु vasai virar मध्ये काही इमारतींच्या मजल्यांची मालकी नगररचना विभागातील YS Reddy यांची आहे. ते मजले बेनामी आहेत आणि त्या मजल्यांचा हिशोब करण्यासाठी आधी ईडीला काही आर्किटेक्टची चौकशी करावी लागेल. काही आर्किटेक्ट YS Reddy यांच्या अतिमर्जीतील होते, त्यामुळे ज्या एका आर्किटेक्टकडे अधिक कामं जात होती ती कामं अर्धी झाली आणि अर्धी कामं रेड्डींच्या अतिमर्जीतील एका आर्किटेक्टकडे गेली. या सगळ्या गंभीर बाबीची आता ईडीकडून चौकशी होईल अशी अपेक्षा आहे. आणि ईडीने जसं 41 इमारतीच्या प्रकरणामध्ये 2 आरक्षणांचा तपशील तपासला तर वसईत काही राजकीय भूकंप व्हायला सुरुवात झालेली आहे.
ईडीच्या छोट्याशा प्राथमिक चौकशीतून vasai virar मध्ये जे काय आर्किटेक्ट आहेत, विशेषतः ज्यांनी आरक्षित भूखंड लुटलेत, त्या आरक्षित भूखंडावर इमारती निर्माण केल्यात, बोगस बांधकाम परवानग्या दाखवल्यात त्या इमारतींना, त्या आरक्षणांची सर्वे नंबर निहाय, आरक्षण निहाय जर ईडीने चौकशी केली तर या राज्यामध्ये मोठा इतिहास ईडीच्या कारवाईचा नोंदला जाईल. किमान 5000 कोटीपेक्षा vasai virar उपप्रदेशाच्या विकास आराखड्यातील आरक्षण लुटण्यात जो घोटाळा झाला तो घोटाळा ईडीच्या कारवाईत उघड होईल अशी आशा वसईकर जनतेला वाटत आहे. ईडी आता खरंच प्रामाणिकपणे ज्या हेतूने ईडीने 41 इमारतीमधील बेघर कुटुंब उद्ध्वस्त होताना पाहिली, ज्या पद्धतीने ईडीने 41 इमारतीमधील ती गरीब कुटुंब रस्त्यावर येताना पाहिली आणि ईडीने चौकशी करण्याची भूमिका घेतली, त्याच पद्धतीने vasai virar चा हरित पट्ट्याचा परिसर केवळ आरक्षण लुटली गेली त्यामुळे उद्ध्वस्त झाला आहे आणि या vasai virar च्या उपप्रदेशाला जर न्याय देण्याची भूमिका ईडीने घेतली तर किमान 5000 कोटीहून अधिक रकमेचा घोटाळा उघड होऊ शकतो. तुर्तास ईडीच्या हातात काही दस्तऐवज आलेत, ईडी गंभीरपणे चौकशी करते आणि ईडी लुटलेल्या आरक्षणाच्या बाबतीत चौकशी करते आणि लुटलेल्या आरक्षणाच्याच घोटाळ्यात किमान 5000हून कोटीचा घोटाळा उघड होण्याची शक्यता आहे. ईडीच्या तपासात काय प्रगती होते आणि आपल्याला तो काय तपशील पाहायला मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण आपली प्रतिक्रिया या संदर्भात कमेंट बॉक्समध्ये न चुकता कळवा. धन्यवाद.